शेतकरी बंधूंनो, जर तुम्ही तुरीची लागवड केली असेल किंवा अन्य कोणत्याही पिकाची लागवड करता आणि त्यामुळे तुम्हाला डुक्कर जे आहे, जंगली डुक्कर जे आहे ते तुमच्या तुरीचे बियाणे खाते, तर असा जर तुम्हाला त्रास जाणवला असेल तर नक्कीच तुम्हाला एक घरगुती मी जुगाड सांगतो. त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, माफ करा की हा व्हिडिओ लेट झाला, परंतु आधी आम्ही प्रयोग करतो नंतरच माहिती तुमच्यापर्यंत घेऊन येत असतो, त्यामुळे हा व्हिडिओ लेट झाला, परंतु सेव्ह करा, पुढच्या वर्षी तरी तुम्हाला कामात येईल. जर तुमच्या तुरीचं बियाणं डुक्कर खात असेल तर आपल्याला काय करायचं आहे, तर आपल्याला फक्त किराणा दुकानातून हिंग आणायचं आहे. एक साधारणतः 30-40 ग्रॅम हिंग आणायचं आहे आणि त्या हिंगाला पाण्यामध्ये मिक्स करायचा आहे, म्हणजे थोडासा हलकासा ओला करायचा आणि तुरीच्या बियाण्याला तो लावायचा आहे. जर तुम्ही अशा पद्धतीने हिंग तुरीच्या बियाण्याला लावला किंवा कोणतंही तुमचं बियाणं जे आहे, भाजीपाल्याचं बियाणं असू शकते, तुरीचं बियाणं असू शकते किंवा अन्य बियाणं असू शकते, जर तुमचं डुक्कर वगैरे खात असेल तर तुम्हाला त्यामध्ये त्रास होत असेल तर तुम्ही याचं जर हिंग लावला तर नक्कीच तुम्हाला या डुक्कराचा जो त्रास होणार आहे त्यापासून नक्की मुक्ती मिळू शकते. तर शेतकरी मित्रांनो, हा घरगुती उपाय आहे, यामध्ये कुठल्याच प्रकारचा खर्च आपल्यासाठी आहे नाही. किराणा दुकानातून हिंग आणायचा, त्याला ओला करायचा आणि आपल्या बियाण्याला लावून द्यायचा, नंतर त्याची पेरणी करायची. तर अशा पद्धतीने तुम्हाला एक जुगाड मी या ठिकाणी सांगितला. जुगाड मान्य आहे मला की लेट झाला, यावर्षी सगळ्या शेतकरी बंधूंनी तुरीची पेरणी झाली आहे, परंतु पुढच्या वर्षी आपल्याला ही माहिती असावी म्हणून हा आज हा व्हिडिओ बनवतो आहे. त्यामुळे व्हिडिओला सेव्ह करून ठेवा, मित्रांना शेअर करून ठेवा, जेणेकरून सगळ्यांना याची माहिती मिळेल आणि चांगल्या पद्धतीचा तुम्हाला फायदा होईल आणि खर्च कमी खर्चात होईल. तर अशाच पद्धतीच्या जुगाडू माहितीसाठी नक्कीच आपल्या पेजला फॉलो करा. धन्यवाद.